जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहतायत की सर व्हिडिओ का टाकले नाही वनरक्षक भरतीसाठी, कारण भरपूर विद्यार्थ्यांचे सारखे मेसेज येत आहेत, सर पोलीस भरतीचा आजच नुकता जे 33,000 जागे पदे रिक्त आहेत, तर वनरक्षक बदल का, वनरक्षक कशाबद्दल? तर कमीत कमी 2 महिन्यापासून व्हिडिओ टाकलेला नाही. जोही कोणी चॅनलवरती व्हिडिओ पाहत असतील तर आता सर्वात पहिले माहिती बघ, मी काय सांगतोय काय बोलतोय ते सर्वात पहिले समजून घे, मला काय म्हणायचंय. कारण की सर्वात पहिले तू सबस्क्राईब करू नको, लाईक करू नको, कायम बोलतोस तो का खरंच करू नको, मी काय माहिती सांगतो ते पहिले समजून घे. कारण की आता वनरक्षक भरतीचं, कारण की जर आपण मागच्या वेळेस प्रयत्न करत होतो ना, लक्ष दे, मागच्या वेळेस वनरक्षक भरतीसाठी म्हणजे 2024 मध्ये ह्या वर्षी प्रयत्न आपण जे वनमंत्रीला बोलत होतो की भरतीबद्दल काय, ते बोलले की एक लगेच होणार नाही, कमीत कमी 2 वर्ष तर लागतात. मग आता 23ची भरती आता येणार पुढचं वर्ष 25 आहे, मग काय, मग त्यातनं त्यात तुम्ही हे मागे स्क्रीन पाहत असतील तर बघा मुंगटीवार साहेबांचे काय येत, त्याच्यानंतर तुम्ही इकडे बघा, तर बघा यांचे कसे यांचे पेढे भरणं चालू आहे, मग आपलं काय नाही का, प्रत्येक विद्यार्थ्याला प्रश्न पडलाय, हा तुम्ही तर तुमचा गड जिंकलेला आहे तर आमचं काय बा, सर्वात पहिले, बरोबर की नाही. मग माझे प्रिय मित्रांनो सर्वात पहिले लक्ष द्या, फक्त 2 दिवस थांबा. कोण मुख्यमंत्री बसतोय, यांच्या मंत्रिमंडळामध्ये कोण कोण काय कशामध्ये बसतोय, वनमंत्री शक्यतो तो परत सुधीर मुंगटीवारच बसणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सुधीर मुंगटीवार साहेब बसले तर आपल्याला प्रॉब्लेम येईल बाबा, ते भरती काढत नाही जातात, त्यांनीच भरती काढली ना मागे, एवढी मोठी जी 2000 प्लस जी जागा होते त्यांनीच काढलेल्या आहेत. म्हणून जेही सांगतो हिंमत हारू नको, प्रयत्न करून आपण, मी कधीच म्हणणार नाही मी एकटा करतोय मी एकटा करतोय, आपण सर्व मिळून करणार आहोत. सर्व युट्यूबर जेवढेही असतील युट्यूब चॅनलवरती सर्व मिळून प्रयत्न करणार आहेत. कारण की वनसेवकचे 12,000 प्लस जागा आहेत आणि वनरक्षकच्या आपण 2000 प्लस जागा रिक्त आहेत. जशा पोलिसांच्या 33,000 आहेत ना, वनरक्षकच्या 2000 प्लस जागा रिक्त आहेत दादा. म्हणून सर्वात पहिले तू फक्त हिंमत हारू नको, कारण की इतके दिवस करे ना आणि प्रयत्न प्रॅक्टिस चालू ठेव. प्रॅक्टिस खूप IMP आहे, कारण की बरेच विद्यार्थी फक्त भरती भरती करतायत. मागच्या भरती जे सिलेक्शन झालेत ना दादा, त्यांचे 2-2 3-3 वर्षापासून अभ्यास होता. तू नुसतं आत्ता म्हणून भरती भरती करून चालणार नाही, अभ्यास कर, कारण की तू व्यवस्थित काय कशाबद्दल सिलेबस आहे ते व्यवस्थित समजून घे. अजून काही डाऊट असतील तर कमेंट कर. तू लाईक आणि सबस्क्राईब तुला करायला बिलकुल बी सांगत नाही बघ, कारण की इथं मी तुला पहिले टायटल सांगतो बघ, आपण सर्व मिळून एकत्र आलो तर वनरक्षक भरती निघेल आणि निघणार, कारण की 2 वर्ष होत आले. सर्वात पहिले काय म्हणतोय, 2 वर्ष होत आले, म्हणून ही भरती निघणार म्हणजे निघणार. आणि आपण सर्व मिळून प्रयत्न करून ही वनरक्षक भरती काढण्यासाठी करणार. वनसेवकच्या 12,000 प्लस जागा आहेत, त्याचं कॅरेक्टर ठरलेलं नाही, त्यांनी जे आधी फक्त नॉर्मली सांगितलं होतं गव्हर्नमेंटला, त्याच्या अजून शिक्षणामध्ये काय म्हणजे बरोबर बदल होतील, म्हणून तू सर्वात पहिले ते टेन्शन घेऊ नको, कारण की बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ टाकला नव्हता, सॉरी दादा नो का, कारण की मला असे व्हिडिओ टाकून काहीतरी अपडेट काहीतरी सत्यता माहिती भेटली पाहिजे तरच मी व्हिडिओ टाकत असतो. कारण की का की समोरच्याला नुसते व्हिडिओ टाकून चालणार नाही, कारण की त्याच्यात काहीतरी सत्यता पाहिजे ना, काहीतरी माहिती पाहिजे, काहीतरी अपडेट पाहिजे. तुम्ही एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉलो केलेले कुठल्या उद्देशाने? आणि दादांनो, कायम सत्यच राहील, कुठलंही फेक राहणार नाही. कृपया करून तुम्ही फक्त आता जेवढे आहेत अभ्यास चालू ठेवा. फेब्रुवारी मार्चमध्ये यांना आपण ऍड काढायला जाऊ, कारण का आता आपल्याकडे सोशल मीडिया ताकद, सर्व विद्यार्थी एकत्र आलेले आहेत. पोलीस भरतीचे जुने जे वयवाळचे विद्यार्थी ते पण एकत्र आलेले आहेत आणि भरती काढण्याचा प्रयत्न असणार आहे. जसं यांचं तोंड गोड केलं ना, आपण सांगू की आम्ही तुम्हाला साथ दिली, तुमचं तोंड गोड झालं ना तर आम्ही साथ दिली, कारण की आमचा तरुण वर्ग सर्व तुम्हाला साथ दिली. मग आता तुम्ही आमच्याकडे साथ द्या, आमच्याकडे लक्ष द्या आणि आपण सर्व युट्यूबर मिळून सर्व मिळून प्रयत्न करू. मी कधीही म्हणणार नाही मी एकटा आहे, मी तसं नाही. इथं एकीची ताकद लागणार आहे, सर्व मिळून ताकद लागणार आहे. पण जिथं जिथं माझी गरज राहील पहिले उभा राहील, तीही चिंता करू नका, तुम्हाला सर्व डिटेल अपडेट देईल. म्हणून माझे प्रिय मित्रांनो, कोणीही असं समजू नका की काय वनरक्षक भरती पडणार. आधी बोललो तो भरती पडणार, वनसेवक भरती बी पडणार हो, पण तू तुझ्या तयारीत राहा. तुला काय मदत लागेल ते नक्की मी करायला भक्कम आहे. मग तू आता फक्त एवढंच, फक्त बऱ्याच व्हिडिओ नव्हतं, आता इथून पुढे आपल्या भरतीचे अपडेट कंटिन्यू व्हिडिओ होत असतील आणि इथून पुढे सर्व डिटेल माहिती परत आपल्या चॅनलवरती भेटेल. मित्रांनो, तुम्ही कुठलीही काळजी करू नका. मी आता कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहील आणि तुम्हाला वेळोवेळी माहिती देत राहील कुठं काय कशा पद्धतीने चालू आहे आणि आपल्या भरतीबद्दल कशा पद्धतीने प्रॅक्टिस केली गेली पाहिजे. परत कोणी चॅनलवरती नवीन असेल तर आता आपल्या चॅनलचे अजून भरपूर व्हिडिओ बघून घे, मग तुला आपल्या चॅनलची सत्यता वाटली तरच आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब कर, नाही तर बिलकुल करू नको. का? कारण की मला तुला कंटिन्यू आयुष्यभर आपला जो संबंध किंवा आपले जे मानतात मला आज विद्यार्थी, हे असंच आयुष्यभर टिकवायचं काम आहे. म्हणून कुठल्याही लाईक आणि सबस्क्राईबसाठी खोटं बोलणं नाही आणि व्ह्यूज कमवण्यासाठी कुठलंही खोटं बोलणं नाही. परत सांगतो दादा, काही डाऊट असतील तर कमेंट कर, तुझे कमेंट वाचून मी नक्कीच रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि वनरक्षक 2025 हे टार्गेट आपण अचीव करणार आणि तुम्हाला मी माझी साथ राहील, मेहनत तुमची राहील, तुम्ही अचिव्हमेंट करणार एवढं नक्कीच आहे दादा. परत सांगतो, काही डाऊट असेल तर कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.